अतिवृष्टीनंतर आलेल्या पुरात लोकांची घरं वाहून गेली आहेत. यासंबंधीचे अनेक भयानक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्हालाही धडकी भरेल. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती रस्त्यावरून वाहत्या पुराच्या पाण्यात कार चालवताना दिसत आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा एक डोंगराळ भाग आहे. तिथे एक छोटीशी चूक ही जीवावर बेतू शकते. तरीही व्यक्ती नसते धाडस करून भयंकर पुराच्या पाण्याच्या थेट उलट्या दिशेने गाडी नेत होता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की डोंगर भागातील रस्त्यांना पावसामुळे कसे भीषण स्वरूप प्राप्त झालंय. रस्त्यावरील या पुराच्या पाण्यात एक व्यक्ती खतरों के खिलाडीसारख्या कार चक्क उलट्या दिशेने चालवत आहे. वाहत्या पाण्याची पर्वा न करता तो वाहन सुसाट नेत आहे. थोडीशी चूक झाली तर ते जीवावर बेतू शकते याची त्याला अजिबात भीती वाटत नाही. पण त्या व्यक्तीच्या धाडसाचं कौतुक करावे लागेल, कारण त्याने धोकादायक रस्त्यावर गाडी चालवली आणि न थांबता गाडी सुसाट पुढे नेत राहिला. अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रियाही दिल्या आहेत. काही जण ड्रायव्हर आणि गाडी दोघांनाही मानलं पाहिजे असं म्हणत आहेत, तर काही जण टॅलेंट या लेवलचं असायला हवं असं म्हणत आहेत. तर एका युजरने याने त्याला मिशन इम्पॉसिबल म्हटलंय.